मंत्री महोदय अनिलदादा पाटील, खासदार महोदय स्मिताताई वाघ आणि आमचे सगळे आमदार महोदय, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब आणि एस पी साहेब या आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. जवळपास सात लाख महिलांना याच्यामध्ये उद्दिष्ट आहे, पण बाकी योजनांचे जर उद्दिष्ट कमी केलं तर जवळपास पाच लाख महिलांना या जिल्ह्यामध्ये त्याच्यामधनं लाभ होणार आहे आणि जवळपास दीड लाख अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्यांना अचीव करण्याकरता या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन, त्याच्यामध्ये मग सी ओ असतील, तहसीलदार असतील, नगरपालिकेचे सी ओ, त्याचबरोबर बी डी ओ, त्याचबरोबर आशा, त्याचबरोबर ज्या ज्या यंत्रणा आहेत खाली, आशा वर्कर आहे, सेविका आहे, त्याच्याबरोबर बचत गट आहे, यांच्यामार्फत अर्ज भरण्याच्या सूचना आणि टार्गेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याकरता आजची आमची पहिलीच बैठक होती. त्याच्यामध्ये कमिटी आता आम्ही आज आजच्या आज नियुक्त करणार आहोत. त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार असतील आणि दोन सहयोगी सभासद असतील की जे खाल खालपर्यंत त्या गोष्टीचं का मंजुरीचं काम करतील आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देखरेख करणार आहोत. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये पुन्हा प्रांतवाईज विभागाच्या आपण बैठकी घेणार आहोत, जेणेकरून Maharashtra मध्ये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांनी जे आम्हाला आदेश केलेले आहेत की आपण हे उद्दिष्ट पूर्ण करा, ते पूर्ण आम्ही करू, या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो.